नमस्कार, मी अर्चना रक्षे. आपण पाहता City scape news. City scape news मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला मग जाणून घेऊया अमरावती जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातमीविषयी. बहिरम यात्रेमध्ये ग्रामीण आरसीबीच्या जवानांना सोबत आर्मी जवानांच्या राडाचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. अमरावतीच्या अचलपूर मतदारसंघात बहिरम यात्रेची सुरुवात झाली आहे. या बहिरम यात्रेचा आनंद घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने या यात्रेचा आनंद घेण्यासाठी येत असतात. आमदार प्रवीण तायडे यांनी हिंदकेसरी भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. शंकरपटाचा कार्यक्रम सुरू असताना ग्राउंडमध्ये काही नागरिक चिडीमार करत होते. त्यामुळे आरसीबी जवानांनी सौम्य लाठीचार्ज केला असताना त्या दरम्यान सुट्टीवर आलेला आर्मी जवान हा बहिरम येथे शंकरपट पाहण्यासाठी आलेला होता. या दरम्यान शंकरपटाच्या ग्राउंडमध्ये आरसीबी जवान व आर्मी जवानमध्ये चांगलाच राडा झाला.
अरे, अपने लिए है ना वो.
अर्चना रक्षे, City scape news, Amravati.